हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझे नवीन असे व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला घेऊन आलेलो आहो तुळशीबाग मार्केटमध्ये. आज आपण लाकडापासून बनवलेल्या वस्तूचा नवीन नवीन असा कलेक्शन बघणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा,
नमस्कार.
तर आपल्याकडे आता काय काय कलेक्शन बघायला भेटेल?
आपल्याकडे सगळे वूडमध्ये लाकडाचे सगळे वस्तू भेटेल आणि जे घरामध्ये लागतात अँटिक आणि वापरायला किचन मध्ये सगळे वस्तू भेटणार आहे आपल्याकडे.
तर हे वस्तू तुम्ही स्वतः तयार करता का कुठून मागवता?
नाही, आम्ही स्वतः सगळे तयार करतो आणि व्हिडिओ मध्ये एक एक गोष्टीची किंमत सांगणार आहे मी.
एक एक वस्तूची किंमत म्हणजे आल्यावर चेंज नाही झाली पाहिजे आपली किंमत, जे रेट असेल तेच देणार.
येस. नाही, जे रेट आहे आणि फक्त व्हिडिओ मध्ये बघितले ना तर व्हिडिओ मध्ये फक्त लिहून आणायचं आहे की ही रेट आहे व्हिडिओ मध्ये, तो रेट लागणार आहे आणि होलसेल.
म्हणजे स्क्रीनशॉट आणून दाखवला का हे रेट आहे तर आपण त्याच रेटमध्ये देऊ.
येस, तोच रेट लागतो, तोच रेट मध्ये लागतो.
तर आपलं हे ऍड्रेस वगैरे सांगा ना, कुठं आहे, नाव वगैरे सांगा तुमचं.
ही आपला लाला वूडन हँडीक्राफ्ट हा पुणे सिटी मध्ये दगडूशेठ मंदिर जवळ बाबू गेनू पार्किंग आहे. बाबू गेनू वानतड, वानतडच्या खाली लाला वूडन हँडीक्राफ्ट असा शॉप आहे आणि त्याच्या शॉपच्या समोर मंडई पोलीस चौकी आहे. मंडई पोलीस चौकीच्या समोर बाबू गेनू वानतड आहे. वानतडच्या खाली आपला शॉप आहे लाला वूडन हँडीक्राफ्ट.
चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. काय काय दाखवणार आम्हाला आता तुम्ही?
ही आपल्याकडे रवी आहे. रवी आपल्याकडे ही सीसम मध्ये हा 20 रुपयाला आहे आणि ही त्याच्यामध्ये मोठी साईज आहे, ही 60 रुपयाला आहे आणि ही सागवान मध्ये अखंड आहे, अखंड पण ही 60 रुपयाला आहे रवी.
याच्यामध्ये साईज वगैरे असते का लहान मोठी?
हा, त्याच्यामध्ये साईज छोटे मोठे भरपूर असतात. आणि आपल्याकडे ही सागवान मध्ये पलटा येणार आहे, डोसा किंवा फ्राय किंवा तळायला ही सागाचा पलटा येणार आहे. आणि ही पलटा ह्याच्यामध्ये 2-3 साईज येणार आहे. ही फक्त 30-30 रुपयाला येणार आहे, फक्त 30-30 रुपयाला येणार आहे, 30 रुपये, 30 रुपये.
फक्त 30 रुपयाला,
आणि ही डाव आहे सब्जी वगैरे काढायचं आणि हे रस्सा वगैरे काढायचा, ही 60-60 रुपयाला आहे, फक्त 60-60 रुपये, 60-60 रुपयाला आहे.
फक्त 60 रुपयाला
आणि आपल्याकडे ही धूप लावायची स्टँड आहे, धूप लावायची स्टँड आहे आणि ह्याच्या आतमध्ये धूप पेटवायची आणि आतमध्ये ठेवून द्यायचं.
ठेवून द्यायचं,
मार्केटमध्ये गेले तर 120-130 रुपये आहे. आपल्याकडे आम्ही स्वतः तयार करतो, हे फक्त 60 रुपयाला आहे, फक्त 60, फक्त 60 रुपयाला आहे, 60-60 रुपयाला आहे.
फक्त 60 रुपयाला.
आणि ही जांभळाचं जग येणार आहे. हे शुगर कंट्रोल डायबिटीज साठी आहे. आणि ही ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे. एक ही छोटी साईज आहे, ह्याच्यामध्ये मोठी साईज येणार आहे. 350 आणि 450 रुपयाला आहे.
म्हणजे मोठा 450 रुपयाला.
हा छोटा 350 रुपयाला. आणि ही पिगी बँक आहे. पिगी बँक वरनं टाकायच्या आणि खालना कुलूप येणार आहे आणि दोन चावी येणार आहे, खालनं काढायच्या आणि सीसामुळे येणार आहे. हा 260 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे असा टी कोस्टर आहे. टी कोस्टर मध्ये व्हरायटी आणि पॅटर्न भरपूर येणार आहे. 260, 280, 350 आणि 150, 150 पासून चालू आहे.
हे किती रुपयाला आहे आपला?
हा 260 रुपयाला आहे, सीसम मध्ये येणार आहे, 260 रुपयाला आहे.
260. याच्यापेक्षा लहान येते का अजून?
ह्याच्यापेक्षा लहान आणि एकशे एक पॅटर्न येणार आहे. हे बघा पॅटर्न ही पण येणार आहे टी कोस्टर मध्ये. आणि ही चेअर वाली पण येणार आहे. चेअर वाली घेतले तर हा 200 रुपयाला येईल ते टी कोस्टर. आणि आपल्याकडे ही मसाजर येणार आहे. मसाजर मध्ये एकशे एक साईज येणार आहे.
हा, हे मसाज करण्यासाठी ना.
हे सब हा मसाजर येणार आहे. हा फक्त 100 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे. आणि ही 100 रुपयाला आहे. आणि ही फुट मसाज आहे, म्हणजे की खुर्चीवर बसायच्या, पायाखाली ठेवून द्यायचे आणि मागे पुढे करायचे. ऑफिस मध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये कुठे पण करता येईल. फुट मसाज आहे.
हा, हे घेतलं तर टेन्शन पण नाही राहत.
आणि ही 200 रुपयाला आहे. बाकी बाहेर बघितले तर जास्त रेट आहे, 2 पट 3 पट जास्त रेट आहे.
तर आम्ही बघितलं 400-500 रुपयाला बाहेर भेटणार.
फक्त 200 रुपयाला आहे, 200 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे असा चप्पल पण येणार आहे.
चप्पल कितीला येणार ते?
हा 230 रुपयाला आहे, 230 रुपयाला आहे चप्पल, 230 रुपयाला आहे.
230 रुपये.
आणि हातापायला मुंगी येतात ते मसाजर आहे. हा फक्त 35 रुपयाला आहे. हातापायला 35-35 रुपयाला आहे.
फक्त 35 रुपयाला.
हातापायला मुंगी येतात ना, बसून बसून मसाज करायचा.
हा,
आणि आपल्याकडे ही सीसम मध्ये पावभाजी मेसर करायची असा गट्टू येणार आहे. गट्टू मध्ये अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे.
वन पीस मध्ये भेटेल
आणि याचा प्राइस आहे 60 रुपयाला आहे, फक्त 60 रुपयाला आहे, फक्त 60 रुपयाला आहे अखंड वन पीस.
फक्त 60 रुपये.
आणि आपल्याकडे एक सुंदर असा फॅन्सी मध्ये करंडा येणार आहे, हळदी कुंकू ठेवायचा. ही 60-60 रुपयाला येणार आहे, फक्त 60-60 रुपयाला येणार आहे.
हो, किती सुंदर दिसते.
आणि चारी साईडला असा नक्षी काम येणार आहे. आणि आपल्याकडे असा बेलन येणार आहे. बेलन मध्ये एक व्हरायटी आणि क्वालिटी आणि पॅटर्न येणार आहे. हा बेलन हे 30 रुपयाला आहे आणि ही बेलन हे 60 रुपयाला आहे. आणि ही पापडचं बेलन आहे, ही पापड लाइनिंग वाले आहे, ही 50 रुपयाला आहे. आणि ही जाड मध्ये घेतली तर जाड मध्ये पण आहे, ही 100 रुपयाला आहे, जाड मध्ये 100 रुपयाला आहे. आणि ही अगरबत्ती स्टँड आहे, अगरबत्ती स्टँड आहे.
अगरबत्ती स्टँड
आणि ह्याच्या आतमध्ये असा ओपन करायचा इथे आणि इथे दोन्ही साईडला लावता येईल आणि स्टोअर पण करता येईल तुम्हाला. आणि ही प्राइस आहे फक्त 75 रुपयाला आहे,
आम्ही आणली आता एक महिना झाला, 200 रुपये.
75. आणि ही घेतले तर ही मोठी साईज आहे, ही 130 रुपयाला आहे मोठी साईज. आणि सेम पॅटर्न आतमध्ये ठेवायचं आणि इथे खालीवर लावायचं, उभी ठेवा नाही आडवी ठेवा, त्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे.
म्हणजे याच्यापेक्षा अजून मोठं असते का बस हे लास्ट आहे?
नाही फक्त दोन साईज असतात त्याच्यामध्ये, ते अजून मोठे साईज नसतात.
दोनच साईज
आणि ही फेस मसाज किंवा कुठे पण मसाज पण करता येईल.
आहे.
ही 50 रुपयाला आहे, फक्त 50 रुपयाला आहे.
आणि ही मसाला डब्बा आहे, ह्याच्या हाईट कमी येणार आहे आणि वाटी थोडे छोट्या छोट्या येणार आहे. आणि ही 600 रुपयाला आहे आणि ही 12 कप्पेच येणार आहे. आणि आतमध्ये सगळे काढून ते स्वच्छ करता येतात साबण लावून आणि सीसामुळे येणार आहे.
वगैरे होते.
आणि ह्याच्यामध्ये साईज तुम्ही मोठे घेतले तर मोठी पण साईज आहे आणि आतली वाटी पण मोठी येणार आहे आणि खोल येणार आहे वाटी, ही मोठी साईज आहे. आणि असा ओपन करायचं, हाईटला मोठे आणि आतला वाटी पण मोठे येणार आहे, खोल येणार आहे की मसाला वगैरे जास्त ठेवता येईल तुम्हाला ए टू.
हाईटला मोठी आहे.
आणि ही काढून सगळं स्वच्छ करता येईल सामन्याच्या पाण्याने.
म्हणजे आपण हॉटेलमध्ये पण यूज करू शकतो आणि घरगुती.
सगळे ऑल टोटल घरगुती हॉटेलमध्ये जिथे पाहिजे तिथे मला वापरता येईल. आणि ह्याचे प्राइस आहे 750 रुपयाला आहे, 750 रुपयाला आहे.
फक्त 750 रुपये.
आणि ही 9 कप्पेच आहे. आणि ही आपल्याकडे खलबत्ता आहे. खलबत्तामध्ये ही मार्बल आणि ग्रेनाइट दोन्ही येणार आहे. 280, 260 आणि 300, 450, त्याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे.
4-5 साईज भेटणार तिथं.
आणि ही बच्चा पोलपाट आहे, लहान बालक जे खेळतात हो, ही 50 रुपयाला आहे.
लहान लेकरासाठी खेळण्यासाठी कोण फक्त 50 रुपये.
बच्चा पोलपाट आहे, 50 50 50 रुपयाला आहे. आणि ही आपल्याकडे 101 मसाजर येणार आहे. मसाजर मध्ये 101 टिंग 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 आणि ह्याच्यामध्ये साईज छोटे आणि मोठे येणार आहे. आणि ही 100 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये मोठे घेतले तर मोठे 200 रुपयाला येणार आहे. आणि आपल्याकडे खुळखुळा वगैरे 101 पॅटर्न येणार आहे, डमरू वगैरे येणार आहे, ऑल टोटल येणार आहे. आणि लट्टू असा लट्टू वगैरे येणार आहे, हा 120 रुपयाला आहे. आणि ही 80 रुपयाला आहे, 80 रुपयाला आहे, 80 रुपयाला आहे, 80 रुपयाला आहे, हे पण 80 रुपयाला आहे.
म्हणजे बरेच वस्तू तुमच्या जर लहान लेकरासाठी पण आहे.
आणि एक जाता आहे, जाता चारी साईडला फिरतात ते. आणि हे म्हणजे की डेकोरेशनला
डेकोरेशनला किंवा लहान लेकराला खेळायला
खेळायला हे बघा चारी साईडला असं फिरतात आणि हे 100 रुपयाला येणार आहे. आणि असं चमचे येणार आहे, चमचे हे मोठे येणार आहे, हे आचार काढायचे आणि सीसमचे येणार आहे. हे फक्त 30-30 रुपयाला आहे, 30-30 रुपयाला आहे, फक्त 30 रुपयाला येणार आहे.
फक्त 30 रुपयाला.
आणि आपल्याकडे 101 गेम येणार आहे, लहान बाळांचं खेळायचे 101 व्हरायटी आणि पॅटर्न येणार आहे त्याच्यामध्ये. आणि ही 100 रुपये, 130 रुपये, 140 रुपये त्याच्यावर साईज येणार आहे,
म्हणजे साईज अनुसार आपले रेट असणार.
सगळे सगळे ऑल टोटल. आणि ही ड्राय फ्रूट डब्बा येणार आहे, ड्राय फ्रूट डब्बा येणार आहे, काजू बदाम ठेवायचे नाही तर बडीशेप साखर जे पाहिजे ते साफ सुपारी ठेवता पण येईल तुम्हाला.
घरी पाहुणे वगैरे आले तर
आणि सीसमचं येणार आहे, वरती काच येणार आहे आणि सगळे सीसमचं लाकूड येणार आहे. हे फक्त 550 रुपयाला येईल.
फक्त 550 रुपये.
आणि ही अखंड मध्ये पोलपाड येणार आहे, पोलपाड मध्ये असं दगडी पोलपाड, हे ग्रेनाइट आहे आणि ह्याच्यामध्ये मार्बल पण भेटणार आहे. ह्याच्यामध्ये साईज 2 येणार आहे, एक 10 इंची येणार आहे आणि एक 11 इंची येणार आहे. 10 इंची घेतले तर 260 रुपयाला आहे आणि 11 इंची घेतले तर 300 रुपयाला येणार आहे.
आणि ही Lakdacha Churanga येणार आहे, लाकडाचा पाट पण येणार आहे, लाकडाचा चौरंग आहे. ही फक्त 100 रुपयाला आहे, फक्त 100 रुपयाला आहे लाकडाचा चौरंग आहे.
फक्त 100 रुपये. याच्यामध्ये साईज भेटेल का आपल्याला, का हे साईज
हो, साईज त्याच्यामध्ये साईज भेटतील तुम्हाला. ही 100 रुपये, 120 रुपये, 130, 140 असं. आणि बाकी ही छोटे चमचे येणार आहे, मसाला मीठ अचार काढायला फक्त 10-10 रुपयाला येणार आहे. 10-10 रुपयाला मसाला मीठ अचार काढायला फक्त 10-10 रुपयाला चमचे येणार आहे. आणि ही रोटी डब्बा येणार आहे. रोटी डब्बा चपाती ठेवायच्या, 2 तास गरम राहतात. याला साबण लावून स्वच्छ करायचं. साबण त्याला नाही, साबण लावून स्वच्छ करा, नळाखाली ठेवून स्वच्छ करता येईल तुम्हाला.
म्हणजे पाणी वगैरे लावलं तर खराब नाही होणार ना?
आणि ही सागवान येणार आहे. आणि 2 तास चपाती गरम राहतात. आतमध्ये कॉटनचं कापड ठेवायचं, त्याच्यावर चपाती ठेवायचं, 2 तास चपाती गरम राहतात. ही 550 रुपयाला आहे.
फक्त 550 रुपये.
आणि सीसम मध्ये घेतलं तर सीसम मध्ये आहे, सीसम मध्ये थोडा ही 900 रुपयाला येणार आहे. सीसम मध्ये आपल्याकडे ट्रे येणार आहे. ट्रे मध्ये एक से एक साईज आणि व्हरायटी आणि पॅटर्न आणि क्वालिटी येणार आहे. हा 280 रुपयाला येणार आहे. 250 रुपये, 350, 450, जसं तुम्ही साईज आणि व्हरायटी घेतले त्याच्यावर प्राइस येणार आहे. तर ही पोलपाट येणार आहे. पोलपाट मध्ये ही 10 इंची पोलपाट आहे. ही 250 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून मोठे घेतले तर मोठे 300 रुपयाला आहे. अजून मोठे घेतले तर 350 रुपयाला येणार आहे. आणि अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे, असं जॉईंट नाही येणार आहे.
वन पीस मध्ये आहे का?
आणि आपल्याकडे काठवट आहे. काठवट मध्ये अखंड येणार आहे, वन पीस मध्ये येणार आहे. जे पीठ मळायला घेतात ते भाकरीसाठी पीठ मळायला अखंड वन पीस मध्ये येणार आहे.
तुम्ही हे बघू शकता,
आणि ह्याच्यामध्ये साईज 2 साईज येणार आहे काठवड मध्ये.
लहान आणि
हा लहान साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. लहान साईज आणि मोठी साईज 900 रुपये आणि 1200 रुपये, 900 आणि 1200 रुपये.
हे मोठं किती रुपयाला येईल?
सीसमचा लाकूड येणार आहे, सीसम किंवा सागवान लाकूड येणार आहे. एकदा घेतले की 2 पिढी वापरा, त्याला काही होत नाही.
एक वेळा घेतला की परत घ्यायची गरज होत नाही.
आपल्याकडे ही वास येणार आहे, फ्लावर पॉट येणार आहे, सीसम मध्ये येणार आहे आणि हे लाकडाचं येणार आहे. आणि ही आम्ही स्वतः तयार करतो घरी, म्हणून तर ही व्हिडिओ मध्ये प्रत्येक वस्तूची किंमत सांगतो. हे फक्त 280 रुपयाला आहे, फक्त 280 रुपयाला आहे.
फक्त 280 रुपये.
बाहेर भेटले जास्त रेट आहे, आपल्याकडे फक्त 280 रुपयामध्ये 10 इंची येणार आहे. 10 इंची व्हिडिओ मध्ये फक्त साईज पण बघायचं आणि हे पण बघायचं, नाहीतर 280 म्हणले तर ते दुकानात आले तर सांगतात व्हिडिओ मध्ये कमी दाखवलेले आणि ते जास्त रेट आहे. तर ही 280 फक्त 10 इंची येणार आहे.
जशी तुम्ही साईज घेणार तसा रेट वाढणार तो.
हा रेट वाढणार आहे. आणि याच्यामध्ये अजून ही मोठे घेतले तर मोठी पण साईज येणार आहे. हा 550 रुपयाला येणार आहे, 550.
फक्त 550 रुपये.
आणि 550 रुपयाला हा पण येणार आहे. हा फक्त 550 रुपयाला येणार आहे. एक से एक पॅटर्न, एक से एक व्हरायटी, एक से एक येणार आहे. आणि ही घेतली तर ही अजून डिझाईन आणि ही येणार आहे, ही 750 रुपयाला येणार आहे, फक्त 750 रुपयाला.
आणि आपल्याकडे पक्षी येणार आहे, पक्षीमध्ये एकदम सुंदर येणार आहे पक्षी.
पक्षी
ही बघा दोन पक्षी येणार आहे.
ते समोर वगैरे छान.
ही 450 रुपये जोडी येणार आहे, 550 रुपये जोडी, 850 रुपये जोडी. त्याच्यामध्ये साईज भरपूर येणार आहे. आपल्याकडे ही सागवान मध्ये काठवड येणार आहे आणि दोन्ही साईडला कान येणार आहे. आणि याच्यामध्ये साईज पण भरपूर येणार आहे, 1300, 1500, 1800 जसं साईज घेतले तो येणार आहे. आणि अखंड वन पीस मध्ये येणार आहे, एक लाकडामध्ये येणार आहे. आणि सागवान येणार आहे, सागवान मध्ये येणार आहे. आणि ही जांभळाचे जग मग असे दाखवले होते 350 आणि 750, हे दोन साईज येणार आहे.
हो, दोन
डायबिटीस किंवा अंगात हीट वगैरे असतं तर संध्याकाळी पाणी भरून ठेवायचं, सकाळी प्यायचं, सगळे मायनस होतात ऑल टोटल. आणि ही फ्लॉवर पॉट आहे. फ्लॉवर पॉट मध्ये हे बघा, फ्लॉवर पॉट मध्ये एकदम सुंदर आणि पॅटर्न आणि नक्षी येणार आहे. ही फक्त 550 रुपयाला येणार आहे, 550 रुपयाला येणार आहे, 550 रुपयाला आहे.
550.
आणि ही 850 रुपयाला येणार आहे. हे सगळे हँडमेड आहे, सगळे हाताने काम केलेलं आहे.
याच्यावर काम केलंय
एक से हा एक हाताने सगळे काम केलेलं आहे, फक्त एक एक दिवस काम करायला जातात त्याच्यामध्ये. हा 850 रुपयाला आहे. आणि ही 550 रुपयाला आहे. फ्लॉवर पॉट आहे, ही 550 रुपयाला आहे, नुसतं 550 रुपयाला फ्लॉवर पॉट आहे. आणि हा फ्लॉवर पॉट मध्ये मोठे एकदम सुंदर आणि कार्विंग सगळे हाताने तयार केलेले आहे. हे फक्त 1200 रुपयाला आहे. 1200 रुपयामध्ये हे लाकडाचं येणार आहे. प्लास्टिक काच घेतले तर एकदा खाली पडले तर तुटून जातात. लाकडाचं घेतले तर दोन पिढी वापरा, त्याला काही होत नाही.
म्हणजे सगळं तुम्ही तयार करता का मग?
सगळे ऑल टोटल, सगळे ऑल टोटल A to Z. आणि ह्याच्यामध्ये बघा पॅटर्न एक से एक येणार आहे. आणि व्हिडिओ मध्ये प्रत्येक वस्तूची किंमत सांगणार आहे, असा फोटो नाही दाखवणार आहे. तुम्ही बघा, हे बघा एकदम एक से एक पॅटर्न आणि साईज आणि व्हरायटी आणि क्वालिटी येणार आहे. आणि ह्याच्या प्राइस आहे 1200 रुपयाला आहे, नुसतं 1200 रुपयाला आहे.
1200
आणि ही पक्षी राजहंस म्हणतात ते, म्हणजे की घरामध्ये ठेवायला आणि म्हणजे की अँटिक शोपीस. हा 1200 रुपयाला आहे, नुसतं 1200 रुपयाला आहे. आणि हा लाकडाचा जाता आहे, जातामध्ये असं फिरता येतात. हे मोठी साईज मध्ये जसं पाहिजे तर ही अँटिक शोपीस मध्ये येणार आहे. हा फक्त 700 रुपयाला येईल, फक्त 700 रुपयाला येणार आहे.
फक्त 700.
मोठी साईज 700 रुपयाला येईल. आपल्याकडे चौरंग आहे, चौरंग एकदम सीसम मध्ये येणार आहे. चारी साईडला असा वरती काम येणार आहे, वरती जाऊन आहे. आणि असा साईडला असा लॉकिंग येणार आहे की एकदा घेतले तर कधी खराब नाही होणार आहे. आणि हा 12 बाय 12 आहे, 12 बाय 12 घेतले तर ही 950 रुपयाला आहे. 12 बाय 12 950. आणि सरळ पाय येणार आहे. आणि याच्यामध्ये सटकोनी पाहिजे तर सटकोनी पण आहे, त्याला 6 पाय येतात, याला 6 पाय येणार आहे. आणि ही मोठी साईज, याच्यामध्ये दोन साईज येणार आहे, 1300 आणि 1800, दोन साईज येणार आहे, 1300 आणि 1800. आणि सीसमचा लाकूड येणार आहे.
म्हणजे यामध्ये अजून मोठी साईज भेटणार का आपल्याला?
हा साईज जेवढी पाहिजे तेवढी मी बनवून देतो आणि स्वतः तयार करतो. जेवढी पाहिजे तेवढी पण साईज पण करता येईल तुम्हाला.
तुम्हाला जशी साईज वाटते त्याला येऊन आणि साईज भेटून जाणार.
चौरंग आहे, चौरंग मध्ये एकदम मही मोठी साईज आहे. ही म्हणजे जी पूजेला किंवा लग्नात वापरतात ना, तर चौरंग आहे.
हा,
आणि ह्याच्यामध्ये साईज अजून मोठे पाहिजे तर अजून मोठे येणार आहे. ही 15 बाय 15 येणार आहे. ही फक्त 1200 रुपयाला येईल, फक्त 1200 रुपयाला येणार आहे. पण ह्याच्यावर दगड आहे, ह्याच्यावर दगड सगळे आहे, ऑल्टो सीसमचं लाकूड आहे आणि हे जे दगडचं काम केलेलं आहे.
म्हणजे सगळं हे दगडच काम केलंय ना.
आणि ह्याच्या प्राइस ही 1400 रुपयाला आहे, नुसतं 1400 रुपयाला आहे.
तर 1400 रुपये,
आणि अजून चौरंग बघा, एक से एक व्हरायटी आणि क्वालिटी लाला वुडन मध्ये येणार आहे आणि सगळ्यांचा प्राइस सांगणार आहे, तुम्ही बघा. आणि एकदा घेतले की दोन पिढी वापरा आपलं हे, बाकी साधे घेतले तर सगळे पाण्याने फुगून जातात बरं का ऑल टोटल. आणि एकदम काम येणार आहे, चारी साईडला मेटल येणार आहे. आणि ही 1500 रुपयाला येतात, फक्त 1500 रुपयाला येतात.
फक्त 1500 रुपये.
आणि आपल्याकडे ही चौरंग येणार, एकदम जाड येणार आहे. आणि ही 18 बाय 18 येणार आहे, 1.5 बाय 1.5 फूट येणार आहे. आणि ही सागाचं येणार आहे, बर्मा सागवान येणार आहे.
बरोबर.
आणि खालीवर त्याला पॉलिश आणि क्वालिटी आणि हे सगळे बघता येईल आपल्याला, सगळे हाताने काम केलेले आहे. त्याच्या चारी साईडला काम बघा तुम्ही ऑल टोटल. आणि त्याच्या पायावर एकदम जाड भक्कम येणार आहे. आणि एक चौरंग आणि दोन पाट 7500 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे तर मोठी पण साईज आहे, एक से एक साईज आणि पॅटर्न येणार आहे. हा 18 बाय 18 आहे, चारी साईडला मेटल आहे आणि ही लाइनिंग वाला आहे. आणि ही 2200 रुपयाला आहे, फक्त 2200 रुपयाला आहे ही.
फक्त 2200 रुपये.
आणि त्याच्यामध्ये सेम टू सेम साईज घेतले. आणि ही वरचा जे आहे ते वन पीस मध्ये आहे, एक लाकडामध्ये आहे, असा जॉईंट वगैरे नाही येणार आहे. आणि चारी साईडला मेटल येणार आहे. हा 2800 रुपयाला आहे, फक्त 2800 रुपयाला आहे.
2800 रुपये,
फक्त चौरंग पाट नाही येणार आहे, चौरंग येणार आहे, 2800 रुपयाला आहे. आपल्याकडे असं चॉपिंग बोर्ड येणार आहे. चॉपिंग बोर्ड मध्ये हे सीसम वूड मध्ये येणार आहे, एकदम हेवी जाड येणार आहे. त्याच्यामध्ये 3 साईज येणार आहे, 350, 450, 550, 3 साईज येणार आहे चॉपिंग बोर्ड. तुम्ही बांबू वगैरे घेतले तर त्यामध्ये भुसा उडतात, काही दिवसांनी सगळे ते खराब होऊन जातात, तुटतात ते. हा सीसमचं एकदा घेतले की 2 पिढी वापरा, त्याला काही होत नाही. आणि आपल्याकडे ही म्हणजे कपडे धुवायचे झोपटणं आहे, बाकी बाहेर घेतले तर 120 रुपये रेट आहे, आपल्याकडे 60-60 रुपयाला आहे, फक्त 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला आहे.
फक्त 60 रुपये.
ही सागवान मध्ये विळी येणार आहे, सागाचा विळी येणार आहे, एकदम म्हणजे नाईस येणार आहे. याच्यामध्ये 3-4 साईज येणार आहे, 180 रुपये, 220 रुपये, 260 रुपये आणि 350 रुपये असा 4 साईज येणार आहे सागवानचं विळी. आणि ही चाबी स्टँड आहे, चाबी चक्की लावायची स्टँड आहे. पाठीमागे असा 2 हुक येणार आहे, एकदम सुंदर येणार आहे, म्हणजे हातीच येणार आहे, लक्ष्मीचं वाहन हाती आहे. आणि ही म्हणजे की की स्टँड अँटिक शोपीस आणि एकदम लाकूड जाड येणार आहे. हा 280 रुपयाला आहे, फक्त 280 रुपयाला आहे. आपण चाबी स्टँड आहे, आतमध्ये मोबाईल, लेटर, पेपर जे काय जे ठेवता येईल आणि पाठीमागे हुक आहे, भिंतीला लावता येईल आणि खाली किल्ली लावता येईल.
मोबाईल वगैरे ठेवाय.
हा 250 रुपयाला आहे.
हा रिहाल आहे, बास्केट आहे, रिहाल आहे. ही पोथी वाचायचे स्टँड आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे 3 साईज येणार आहे. 3 साईज पाहिजे, 3 साईजचा रेट सांगणार आहे. 130 रुपये, 140 रुपये, 160 रुपये. 130, 140, 160. व्हिडिओ मध्ये ऐका आणि नेऊन आणायचं व्हिडिओ मध्ये. नाही व्हिडिओ बघतात आणि येतात आणि सांगतात व्हिडिओ मध्ये कमी दाखवले नाही तर जास्त रेट आहे. व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही आणि जे व्हिडिओ मध्ये दाखवलेलं ते रेट येणार आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही येऊन व्हिडिओमध्ये साईज बघा आणि रेट बघा आणि इथं येऊन सांगा की या साईजचं तुम्ही एवढे रुपयाला सांगितलं होतं, तेवढे रुपयालाच तुम्हाला इथं भेटणार आहे.
हा हात गाडी आहे, लहान मध्ये आहे. ह्याच्यामध्ये 2 बाउल ठेवायचे, बाउल मध्ये चॉकलेट, बडीशेप, मीठ, अचार जे पाहिजे ठेवता येईल. आणि ह्याच्यामध्ये 2 साईज येणार आहे, 550 आणि 650. आणि लाकूड एकदम सागवान मध्ये येणार आहे.
म्हणजे याच्यापेक्षा मोठा लागलं तर तुम्ही बनवून देणार.
हो. आणि ही बैलगाडी आहे, बैलगाडीमध्ये सागवान मध्ये येणार आहे. 1.5 फूट आणि 2 फूट येणार आहे. बैला बरोबर फायबरच्या बैला आणि ह्याच्या सागवानच्या बैलगाडी 2500 आणि 3500 2 साईज येणार आहे.
दोन साईज
आणि ही चाबी लावायची स्टँड येणार आहे, की स्टँड येणार आहे, चाबी लावायची स्टँड येणार आहे.
हा, म्हणजे याला आपण
ही आतमध्ये अलमारी पॅटर्न सारखं आहे, एकदम सुंदर आणि नकाशी आणि हे सगळे काम केलेलं आहे. आणि सगळे काम ब्रासचे सगळे काम केलेलं आहे. आणि बाहेर बघितले तर 1300 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 600 रुपयाला आहे, 600 रुपयाला आहे, 600 रुपयाला आहे.
फक्त 600 रुपये.
पण ही सागवान मध्ये झुला येणार आहे, झुलामध्ये 2-3 साईज येणार आहे. सगळे फोल्डिंग होतं, ही सागच येणार आहे. आणि आपल्याकडे 1300, 1800 आणि 2200 3 साईज येणार आहे. 1300, 1800, 2200 सगळे फोल्डिंग येणार आहे. मोठी साईज ही बघा, हा मोठी साईज येणार आहे. अजून मोठे पाहिजे अजून मोठे पण येणार आहे साईज त्याच्यामध्ये.
म्हणजे जशी साईज तुम्हाला लागली तशी तुम्ही बनवून देणार.
हा, ऑल टोटल, ऑल टोटल. आणि ही बघा आपल्याकडे ही सायकल आहे, सायकल अँटिक शोपीस मध्ये वापरायला, ठेवायला आणि शोपीस म्हणून एकदम सुंदर येणार आहे.
चालेल. ओके.
आणि ही 200 रुपयाला येणार आहे, फक्त 200 रुपयाला आहे. आणि आपल्याकडे ही असा ट्रक येणार, डंपर येणार आहे. आणि ही रणगाडा येणार आहे, फक्त 200, 200, 200 रुपयाला आहे. आणि ही असा ट्रॅक्टर पण येणार आहे, लहान बाळांचे असं खेळायचे ट्रॅक्टर वगैरे येणार आहे, 350 रुपयाला येणार आहे. आणि ही खाट आहे, म्हणजे की डेकोरेशन साठी घेतात किंवा लड्डू गोपाल काही पण ठेवायला, 100 100 100 रुपये येईल ही. आणि ही झुला येणार आहे, झुलामध्ये असा झुला येणार आहे की असा चावी भरले तसं सगळे तसं गोल गोल असं फिरतात ते.
ठीक आहे.
हा, ही 450 रुपये येईल, फक्त 450 रुपयाला येणार आहे. आपल्याकडे ही असं टेलिफोन आहे, टेलिफोन मध्ये वर्किंग आहे, चालू आहे. तुमच्याकडे लाईन कनेक्शन असेल तर तुम्हाला कनेक्ट होऊन असा वापरता येईल. आणि सगळे ते असा फिरून नंबर डायल करायचं, ऑल टोटल जे नंबर पाहिजे ते नंबर आपल्याला डायल करता येईल येऊन आहे. आणि असं उचलायचं आणि इथे घंटे येणार आहे, ट्रिंग ट्रिंग. आणि ह्याच्या मार्केटमध्ये बघितले तर 12,000 13,000, आपल्याकडे नुसतं 2200 रुपयाला आहे. घरी तयार करतो फक्त 2200 रुपयाला आहे.
नुसतं 2200 रुपये.
ही फ्लॉवर पॉट आहे. फ्लॉवर पॉट मध्ये एकशे एक पॅटर्न आणि सुंदर आणि नकाशे येणार आहे. ही जत्रेवाले, एक्झिबिशन वाले येतात आणि आपल्याकडनं ते सगळे पायगो भरून घेऊन जातात ते आणि तिथे 5000 6000 ला सेल लावतात. आपल्याकडे फक्त हा 2200, 2000, 1800 ही रेंज मध्ये येणार आहे. एकशे एक पॅटर्न, एकशे एक ही येणार आहे. ग्रामाफोन आहे. ग्रामाफोन मध्ये एकदम सुंदर आहे. ही छोटी साईज आहे, फक्त ही 350 रुपयाला आहे. मार्केटमध्ये जास्त रेट आहे, आपल्याकडे फक्त 350 रुपयाला आहे.
फक्त 350 रुपये.
350 रुपयाला आहे. आणि ही फ्लॉवर पॉट मध्ये एकशे एक पॅटर्न येणार आहे. बघा, एकदम पॅटर्न येणार आहे. हा सगळ्या हाताचे काम केलेलं आहे मध्ये आणि एकशे एक मेटल मध्ये पण येणार आहे. साईज छोटे मोठे, स्मॉल, मीडियम जे पाहिजे ते भेटेल. 2000, 25, 2000, 2200, 1800, 1500. लहान घेतले तर अजून लहान पण साईज येणार आहे. एकशे एक पॅटर्न येणार आहे, एकशे एक हे येणार आहे. आणि आपल्याकडे ही घड्याळ मध्ये घड्याळ येणार आहे, 2 फुटाचे येणार आहे. आणि ही नारियलचे टवके असतं, टवकेपासून तयार केलेले एकशे एक अँटिक मध्ये येणार आहे, अँटिक मध्ये येणार आहे. आणि ही सगळे 3000 रुपयामध्ये बसतात. 3000, 3000, 3000, 3000 रुपयामध्ये बसतात ते.
सगळे हे 3000 रुपये. नाही,
आणि इकडे घड्याळ आहे, हे सगळे ते 1800, 1800, 1800 रुपयामध्ये बसतात.
हे 1800 रुपये.
1800, 1800, 1800, 1800 रुपयामध्ये बसतात ते.